आता म्हणजे ह्या आठवड्यात आज सोमवार आहे, आज माझा 15वा सोमवार आहे आणि लय कारभार झाल्यात आज. थोड्या वेळात तुम्हाला सांगतो काय काय करून आलोय आम्ही. ही फुलं बघा, ही गलाटा, 1 किलो गलाटा घेतलाय, कारण की या आठवड्यात सत्यनारायण पूजा पण आहे, पौर्णिमा आहे ना, ह्याला शनिवारी पौर्णिमा आहे, त्यामुळं ती पण आणल्यात. एका ठिकाणी 40 रुपये किलो, एका ठिकाणी 20 रुपये किलो. काय म्हणजे झंझट. 40 रुपयाची किलोची घेतली 1 किलो आणि ही 20 रुपये किलोची झेंडू. आता आणि आता ही हे बघा, ही 40 रुपये किलोने घेतला झेंडू. ही सगळी टोटल फुलं कनी 120 रुपयाची आहेत, एवढी सगळी फुलं. आज शिवासाठी किती खर्च केले सांगतो तुम्हाला. 120 रुपयाची फुलं, त्यात पूजा पण होणार आहे माझी. आणि केळी 40 रुपयाची 1 डझन केळी. तर हे एवढं सगळं 160 रुपये. एवढं दरवर्षी दर आठवड्याला मला 160 ते 200 असा खर्च आलाय. पण हीच फुलं गेल्या सोमवारी मी 700 रुपयाची, म्हणजे आधी 200 रुपयाची आणलेली आदल्या दिवशी, परत दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी 700 रुपयाची फुलं आणलीत, म्हणजे जवळजवळ 900 रुपयाची फुलं आणलीत गेल्या आठवड्यात. आणि आता ही 120मध्ये किती किलो फुलं आहेत बरं, 4.5 किलो नाही 5 किलो फुलं आहेत ही एवढी सगळी. यात आता पूजा होणार सत्यनारायणची, आजचा शिवाचं शिवपूजन होणार, असं सगळं होऊन जाणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे आज काय झाले, दरवर्षीप्रमाणे आमच्या वैभवीचा दरवर्षीचा ठरलेला एक प्रकार आहे जो अविस्मरणीय आहे. तिला म्हणून सांगितले तुझ काय काय केलेस ह्या महिन्यात, पहिल्या वर्षापासून म्हणजे 3-4 वर्षापासून जे तिच्या सुरू झाले ते सुरू आहेच तिचं, तिचं काय बंद नाही आमच्या वैभवीचं. तर काय केलं आमच्या वैभवीनं माहिती आहे तुम्हाला? काल आम्ही रद्दी घातली, उत्साह होता, 120 220 रुपये आले, लय आनंद होता. परवाच्या दिवशी वैभव पुशूचे 10वीचे पुस्तकं मला कळतात, त्याचा पोर्शन झालेला म्हणून मी त्याची रद्दी काढली, पुशूनं रिचेकिंग केलं, परत मी रिचेकिंग केलं, 3 वेळा ते चेकिंग झालेली होती पुस्तकं, वया पुस्तकं. आम्ही परीक्षा झाल्याच्या दुसऱ्या दिवशी कारभार केला. पण वैभवीच्या पुस्तकांना हात नाही, कारण की वैभवी आमची 11वी 12वी फर्स्ट इयर सेकंड इयर सगळं एका वहीतच केले, त्यामुळे तिच्या वया कुठल्या टाकायच्या हे काही कळेना, म्हणून मी तिच्या वयांना हात लावल्या नव्हता, अजिबात हात लावलेला नव्हता. फेस समोर घेऊन सांगतो काय काय केलं आमच्या वैभवीनं. तू पुस्तक वाच पुशी पुढे बघून. तर काय केले, काल पुस्तकं काढली, खुश आमची मॅडम, रद्दी घाल मम्मी, रद्दी घाल, रद्दी घाल, कचरा घरात होते म्हणून पुस्तकं काढलीत. मला तिची पुस्तकं कळत नव्हती म्हणून मी काय तिच्या पुस्तकांना हात लावणार, रिचेकिंग करायचा काय प्रश्नच येत नव्हता. हिनं काढून दिली तशी मी ठेवली. त्यात कथ्थकची वही गेली, बँकिंगची वही गेली, MSCITची वही गेली, टॅलीची वही गेली. हे कधी आलं? जेव्हा आम्ही रामनवमीचा सोहळा करून आलो स्कॉलमध्ये जाऊन, तेव्हा घरात म्हणजे एक तोडा मला करायचा होता. मी साधे तोडे शिकलो, चक्रधार तोडे वगैरे कसं शिकवलेलं नव्हतं माझं, म्हणजे माझं काय झालेलं नव्हतं ते साधे तोडे. ते चक्रधार तोडाही करायचा होता, आम्ही प्रॅक्टिस केलेली होती ते, आणि करायचा होता. हे आहे बघा पाठीमागं कशी दात काढायला लागल्या. आणि चक्रधार तोडा करायचा होता म्हणून म्हटलं, प्रॅक्टिस झालेली, फक्त तोडा तिला म्हणायला येत नव्हता, म्हटली डोळ्याखालनं घालतो. तेव्हा त्यावेळेस कळलं की वही कथ्थकची शोधायला पाहिजे. मॅडम आमच्या वही शोधायला लागल्या आणि मग मॅडमच्या लक्षात आलं की वही कुठं नाही. दंगा करायला लागली रद्दीत, मला बिन विचारता कसं घातलं, ह्याव त्याव त्याव प्याव प्याव करायला लागले. वही तिची एकतर वया मी रिच किंकाचा संबंधच येत नव्हता. आणि नशिबानं काय झालं नेमकं गोंधळ की काल तिच्या वया मी बघितलंच नाही, म्हणजे जी कोरी पान होती ती कशाला तरी अर्ज वगैरे काहीतरी चिट्ट्या बिट्ट्या करायला असं लिहायला, भात बाजार वगैरे लिहायला उपयोगी पडत म्हणून कोऱ्या पानांची पानं कटरनं तेवढी थोडीशी पाडून घेतलेली, तर बाकीच्या वया तशाच टाकल्या. मॅडम म्हटलं मला विचारलंच नाही, हेच नाही, दंगा रडा रडी आरडा ओरडी सगळं झालं. आणि नंतर लक्षात आलं की ते आता रद्दीतनं गेलेलं आहे. सकाळी उठल्या उठल्या तर फुलं घेतली शिंगोशी मार्केटमधनं, फुलं घेऊन रद्दीवाल्याकडे गेलो. बिचारी ती बाई चांगली म्हणायची मालकी होती. नेमकं मेन म्हणजे किती वाजता गेलो असून त्यांच्या दारात आम्ही 8:45 वाजता त्यांच्या दारात असणार, नाही 8 8:15 8च्या दरम्यान त्यांच्या दारात आम्ही असणार. दुकान उघडलेलं होतं, बाकी सगळी स्क्रॅपची दुकानं बंद होती, फक्त ते एकच दुकान उघडं होतं ना, ज्या त्या दुकानातच घातलेलं होतं. आता मी ज्या ज्या वेळेस वैभवीनं आता लहानपणापासून लय वस्तू घालवल्या त्या दिवसात, आणि ज्यावेळेस मी तिच्याबरोबर शोधायला गेले नाही त्यावेळेस ती वस्तू सापडलेली नाही. म्हणून म्हटलं आज ती कथ्थकची वही महत्वाची होती, त्यात सगळं तिचा अभ्यास होता सेकंड इयरचा. टॅलीची वही, टॅली तर चालू आहे तरी सुद्धा आमच्या मॅडमना त्याचं गांभीर्य नाही आहे, अजिबात कुठल्याही गोष्टीचं गांभीर्य नाही आहे. बऱ्याच वस्तू तिच्या घालवल्यात तिनं या दिवसात. टॅलीची वही होती ती पण महत्वाची होती, कथ्थक महत्वाची, MSCIT वगैरे काय असून ते तिकडं उन्नीस बीस काहीतरी करू शकते, काय त्याला एवढं महत्व नसते. टॅलीच्या वहीसाठी आणि कथ्थकच्या वहीसाठी तो कोंडाळा आम्ही पुन्हा चढून आलो. वैभवीसाठी आतापर्यंत माझ्या मते मी स्वतः कोंडाळा चाळायला तिसऱ्यांदा गेलो असेल. मग याच दिवसात एकदा तिनं घड्याळ घालवलेलं, घड्याळ उघडायला हुडकायला दोघं बापा आणि पुरगी गेली, तेव्हा काय घड्याळ गावलंच नाही. त्याच्यानंतर एकदा लहानपणापासून अशा बऱ्याच तिला सांगितलं एक दिवशी ती लिहून काढणार आहे, त्या तारीख कुठलं वर्ष होतं सगळं लिहून ठेवू म्हटले, तुझं ह्या दिवसात काय काय गोंधळ घालतीस ना सगळं लिहून ठेवू म्हणून सांगितले तिला, कारण की तुला पण माहिती पाहिजे, तुझा हा महिना तुला फार कठीण असतो, वस्तू तू हरवत्यास, मी असलो बरोबर तर त्या वस्तू सापडतात, नाही तर सापडत नाही. आज फक्त कथ्थकच्या वहीसाठी मला तिच्याबरोबर जायला लागलं, कारण की ती दोरा कसल्या कलरचा बांधलेला हे मलाच माहिती होतं, आमच्या साहेबांना काही कलरच ओळखत नाही, त्यामुळे प्रश्नच येत नाही. पुशू घरात होता, तो निदान वयांवरती तरी म्हणजे वहीच्या चित्रावरनं तर ओळखू शकतोय. नशिबानं चांगलं की गठ्ठा अगदीच कॉर्नरला होता, स्क्रॅप काय त्यांनी रद्दीबिद्दी लगेच दिली नव्हती काल. कॉर्नरला चांगली पुस्तकं आमची ठेवलेली होती, त्यातली कडेलाच होतं ते दिसलं ढिगाऱ्यातनं काढलं, पुस्तकं शोधली, 4 वया घेऊन आलो. टॅली, MSCIT, Kathak आणि कुठली ग बँकिंगची ना, बँकिंगची, हे तीन विषय खूपच महत्त्वाचे होते. आता अक्कल आल्या का नाही अजून मला माहीत नाही, पण बऱ्याच एवन तिनं दागिने, सोन्याच्या वस्तूसुद्धा या दिवसात घालवलेल्या आहेत. अशी मुलगी न कुठे शोधून मिळायचा नाही. ही तीन व्यक्ती, पुष्पराज हांडे, विनायक हांडे, वैभवी हांडे, ही तीन व्यक्ती ना माझ्या आयुष्यात अशी मला मिळालेली आहेत ना, त्याला तोडच नाही दुसरा, तोडच नाही त्याला दुसरा.